नमस्कार मंडळी, ओळखलं का मले? अहो, मी लीला, ते खंडेराव मेंबर नाही का, त्यांची मी घरवाली. आताच नाही का आमच्या गावचं इलेक्शन झालं, त्या दिवशी मी घरात पोळ्या लाटत होते आणि आमचं मेंबर आलं आणि मला म्हणतंय कसं, लीला तू उभी राहा. आता मी पोळ्या लाटू का उभी राहू, मला तर काही समजेना. मग मी विचारलं, अहो आता मी पोळ्या लाटू का मी उभी राहू? मग ते म्हणाले, अगं इलेक्शनला उभी राहा, म्हणजे तू सरपंच होशील. राहिले बाई मी उभी आणि निवडून बी आले. गावकऱ्यांनी अशी माझी बरात काढली. अहो म्हणजे ते मिरवणूक म्हणताना तेच भंडाऱ्यांनी अशी मला लाल पिवळी केली. आणि मग आता त्या दिवशीचंच उदाहरण घ्या. त्या दिवशी मी घरामध्ये काम करत होते. घरात एक माणूस आला आणि म्हणाला, सरपंचांना ग्रामपंचायतीमध्ये बोलवलंय. आमचं मेंबर उठलं निघालं. मी म्हटले, थांबा थांबा, कुठं निघालात? आणि मग ते मेंबर म्हणाले, अगं तिथं मीडिया आली, तू काय बोलणार त्या माणसासमोर, तुला काही कळतं? मला काय कळतं हे म्हटल्यावर माझं तर पाराच चढला. मी म्हणाले, अहो त्या सावित्रीबाई त्यांनी आमच्यासाठी शिक्षणाचे दारं उघडले, म्हणून तर आम्ही शिकलो, म्हणून आम्ही मोठं झालो, मी जाणार. आणि मग मी निघाले ग्रामपंचायतीच्या वाटाला. तिथं रस्त्यामध्ये गावच्या टपरीवर 2-3 असे मुलं बसलेले होते आणि एक माझ्यासमोर आला आणि मला म्हणतोय कसा, आर नशीब आपला उताना झोपलं, आर नशीब आपला उताना झोपलं, मनाची फजिती ऐका, अहो या मनाची फजिती ऐका, या मर्दाना किंमत नाही र बाया सरपंच होता, या मर्दाना किंमत नाही र बायका सरपंच होता. आणि मला सावित्रीबाईंची आठवण आली. उचलली चप्पल आणि अशी वाजवली तोंडामध्ये. म्हणाले, का रे निघतो का इथनं, का पोलिसांनाच फोन लावू? तेव्हा कुठं ते माकड जरा ध्यानावर आलं. म्हणाले, ताई मला माफ करा. आणि मग म्हटले, चला निघा त्या वाटाला. आणि मग मी बाई निघाले पुढं. तिथं जाऊन बघावं तर दुसराच कार्यक्रम. एक अशी झोपडी, इकडून तिकडून झाडं आणि एक बाई. हे पोरग रात्री चिंचाच्या झाडाजवळ गेलं होतं, याला त्या भूतानी धरलं. आणि मग मी ते बघितलं, ते पोरग तर जोरात जोरात रडत होतं. आणि मग मी तिथं गेले, मी म्हटले, बास करा हा कार्यक्रम, त्या पोराला ताप आलाय ना. मग ते म्हटली, पोराला ताप नाही आला, पोराला भूताने धरलं, ह्या पोरावर भूताचा आत्मा आहे. मग मी म्हणाले, थांबा हा कार्यक्रम. मी डॉक्टरांना फोन केला. डॉक्टर आले, डॉक्टरांनी उपचार केले. डॉक्टर म्हणले, आओ या पोराला मलेरिया झालाय. मग आता मलेरिया तर होणारच. घराच्या इकडून तिकडून पाण्याचे, पावसाने साठलेले खराब खराब पाण्याचे डबके आणि इकडून तिकडून गटारी. मग आता तिथं मच्छर तर येणारच आणि मग मच्छर मात्र पोराला चावणारच ना. मग त्या पोराला झाला मलेरिया आणि ही बाई बोलवती त्या दुसऱ्या बायांना. त्या बाईला अशी लाज वाटली, गेली परत तिच्या घरी निघून. आणि मग काय झालं, नंतर आहे ना मी परत पुढं पुढं गेले आणि मग नंतर ग्रामपंचायतीत गेले. तिथं मला मीडियासमोर भाषण करायला लावलं. तेव्हा मी म्हणाले, अंधश्रद्धा पाळू नका. अंधश्रद्धावर विश्वास ठेवणारे लोक हे काय कधी प्रगत होत नसतात. अंधश्रद्धावर कधीच विश्वास ठेवायचा नाही. आजार जर झाला तर डॉक्टरांना बोलवा, गावाची प्रगती करा, गावामध्ये ग्राम स्वच्छता करा. स्वच्छता करण्यासाठी गावामध्ये स्वच्छताचे लोक बोलवा. आणि मग माझं गाव तर असं नीट झालं की आता कोणालाच आजार होत नाही. धन्यवाद.